कन्या राशीच्या लोकांनो नमस्कार. मित्रांनो, जय माता दी. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे आणि त्याहीपेक्षा अधिक आजच्या या विशेष ज्ञानवर्धक आणि अत्यंत महत्त्वाच्या ज्योतिष कार्यक्रमात. कन्या राशीच्या व्यक्तींनो, आता सावध व्हा, कारण यमराजांच्या घरून बोलावणं आलं आहे. तुमच्या शत्रूंचा रामनाम सत्य होणार आहे आणि त्यांच्या आयुष्यातील अंतिम संस्कार आता निश्चित आहे. होय, कारण तुमच्या शत्रूंना एक अत्यंत वाईट बातमी मिळणार आहे आणि तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी येणार आहे. पुढील 24 तासांत तुमच्या शत्रूंच्या घरी एक मोठं संकट ओढवणार आहे. हे ऐकून तुम्हाला चक्कर येईल, पण घाबरू नका, कारण हा प्रसंग नक्कीच घडणार आहे आणि त्याला कोणीही रोखू शकत नाही. मी लिहून देतो मित्रांनो, आता तुमचा शत्रू कोणाच्याही समोर तोंड दाखवण्याच्या स्थितीत राहणार नाही. त्याचं संपूर्ण आयुष्य उपहासाचं कारण बनणार आहे. हे सगळं त्यांच्या कर्मांच्या फळामुळेच घडणार आहे. हे सत्य ऐकून त्यांना मोठा धक्का बसेल. पण असं म्हणतात की सत्य हे नेहमीच सत्य असतं आणि ते कोणीही नाकारू शकत नाही. हा प्रसंग तुमच्या शत्रूंना पूर्णपणे उद्ध्वस्त करेल, त्यांना पूर्णपणे कंगाल करून टाकेल. होय, हे सत्य त्यांच्या कपाळावर घाम आणेल. कन्या राशीच्या लोकांनो, कारण आता तुमच्या शत्रूंना त्यांच्या कर्मांचा परिणाम भोगावा लागणार आहे. पुढच्या 24 तासांत एक मोठं घडामोड होणार आहे, म्हणून सावध व्हा. आजचा हा व्हिडिओ संपूर्णपणे ग्रह गोचरावर आधारित आहे. थोडा वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी जर तुम्ही माता राणीचे भक्त असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि खालच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता दी सच्च्या मनाने लिहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. मित्रांनो, आता तुमच्या शत्रूंची इज्जत खरडून निघणार आहे. होय, तुमच्यावर जो खोटा आरोप लावण्यात आला होता तो आता मिटवला जाणार आहे. हा व्हिडिओ खूप खास आहे. यात आम्ही तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहोत ज्या ऐकायला कठीण वाटतील, पण त्या सत्य आहे. आम्ही फक्त टीका करणार नाही, तर तुमच्या चांगल्या कर्मांची प्रशंसा देखील करू. कन्या राशीच्या लोकांनो, पुढच्या काही दिवसांत तुमच्या जीवनात कोणत्या आनंददायक घडामोडी होणार आहे हे सविस्तर सांगितले जाईल. त्याचबरोबर त्या व्यक्तीचाही उल्लेख केला जाईल जो तुमच्या विरुद्ध गुप्त कट रचत आहे.
हा व्यक्ती तुमच्या यशामुळे जळतो आणि तो सतत हेच पाहतो की तुम्ही कधीही पुढे जाऊ नये. पण सत्य हे आहे की तुमचं यश आता अगदी जवळ आलं आहे. फक्त थोडेच दिवस उरले आहेत. मग पहा कसं तुमच्या जीवनात चमत्कार होईल आणि तुमच्यावर दुर्भावना ठेवणाऱ्यांपासून तुमची सुटका होईल. कन्या राशीच्या लोकांनो, तुमचा शत्रू जो तुमच्या अपयशाची वाट पाहतोय तो आता अपयशी ठरणार आहे. आजचा व्हिडिओ अत्यंत विशेष आहे, म्हणून तो अर्धवट पाहू नका. आज आम्ही तुम्हाला ते सत्य सांगणार आहोत जे कदाचित तुम्ही कधी विचारही केला नसेल. हे कठोर सत्य असेल, पण खरे असेल, कारण मला माहित आहे की तुम्ही कधीच सत्यापासून पळ काढत नाही. तुम्ही नेहमी प्रामाणिकपणे जगलात आणि प्रामाणिकपणाच्या मार्गावर चालत आलात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा काही सत्य गोष्टी सांगणार आहोत ज्या तुमचे डोळे उघडतील. आता तुम्हाला सावध होण्याची गरज आहे आणि डोळ्यांवरील आंधळेपणा दूर करण्याची वेळ आली आहे. आम्ही फक्त चुका सांगणार नाही, तर तुमच्या सकारात्मक प्रयत्नांचा परिणाम लवकरच कसा मिळणार आहे हे देखील सांगणार आहोत. त्याचबरोबर आम्ही त्या व्यक्तीचा उल्लेख करू ज्याच्या कृतीमुळे तुमच्या जीवनात नकारात्मकता पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण सुदैवाने तो यशस्वी होत नाहीये. कन्या राशीच्या लोकांनो, हा व्यक्ती खूप काळापासून तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्या कुटुंबात द्वेष पसरवतोय. कधी कधी यशस्वी होतो, कधी कधी अपयशी. पण जेव्हा तो यशस्वी होतो तेव्हा तुमचं नुकसान होतं आणि तुम्ही तुमच्या मार्गावरून भटकू लागता. हे दरवेळेस होत राहतं, कारण हा व्यक्ती तुमच्या घराशेजारीच राहतो आणि तुमच्या यशाचा हेवा करतो. पण तो पूर्णपणे यशस्वी होत नाही, कारण तुमच्यावर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरात एक दिव्य शक्ती आहे ज्यामुळे कोणतंही काळे जादू तुमच्यावर परिणाम करू शकत नाही. म्हणूनच हा व्हिडिओ खूप उपयोगी ठरणार आहे. कन्या राशीच्या लोकांनो, बाबा बागेश्वर धाम यांच्या मते तुमच्या जीवनात 3 गद्दार आहेत. एक तुमच्या घरात राहतो आणि 2 तुमचे जवळचे नातेवाईक आहे. हे तिघ तुमचं कुटुंब तोडण्याचा आणि तुमचे जीवन कठीण करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे तिघ मिळून तुमच्या आयुष्यात वेळोवेळी संकट निर्माण करत राहतात. मित्रांनो, याबाबत सावध राहा, त्यांची ओळख करा आणि योग्य पावलं उचला. योग्य वेळी लवकरात लवकर यांच्यापासून दूर व्हा, नाहीतर तुमचं घर उद्ध्वस्त होणार हे निश्चित. हे आम्ही नाही तर तुमची कुंडली आणि नशिबाचे तारे सांगत आहे.
मित्रांनो, जेव्हा जीवन कठीण वाटतं आणि सर्व बाजूंनी फसवणूक होते, तेव्हा असे समजू नका की देवाने काही केले नाही. देवाने तुम्हाला बुद्धी दिली आहे, समज दिली आहे, निर्णय घेण्याची क्षमता दिली आहे. कन्या राशीच्या लोकांनो, बाबा बागेश्वर सांगतात की तुमच्या आयुष्यात 3 गद्दार आहेत, 3 शत्रू आहेत जे तुमच्या जवळच्या व्यक्तींच्या रूपात लपलेले आहे. होय, भेडांच्या झुंडीमध्ये लपलेले भेडिये फिरत आहेत आणि तुम्हाला त्याचा पत्ता सुद्धा नाही. एक घरात आहे, 2 नातेवाईक. आता वेळ आली आहे त्यांचा सामना करण्याची, तुमचं कुटुंब वाचवण्याची आणि फसवणुकीच्या या अंधाया गल्लीतून बाहेर पडण्याची. देवावर विश्वास ठेवा आणि सत्याच्या बाजूने उभे राहा. कन्या राशीच्या लोकांनो, आता तुम्हाला देवच आधार देतील आणि तुम्हाला तुमच्या शत्रूंपासून वाचवतील. पहा मित्रांनो, असं म्हणतात की तुम्ही कोणालाही कितीही आपलंसं मानलं आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला तरी शेवटी काही लोक त्यांच्या खऱ्या रूपात समोर येतात आणि असंच तुमच्या बाबतीत होतंय. तुमच्या प्रगतीने आणि यशाने अनेक लोक जळतात. इथे जितके लोक आहेत असं कोणीही नाही ज्याला तुमची निंदा करायची नाही किंवा तुमच्याबद्दल द्वेष नाही. कन्या राशीच्या लोकांनो, तुमच्याच गरीब नातेवाईकांपैकी काही लोकच तुमचे मोठे शत्रू ठरू शकतात. बागेश्वर बाबांच्या मते तुमच्या जीवनात 3 व्यक्ती अशा आहेत ज्या तुमच्या पतनाची योजना आखत आहेत. एक तुमच्या घरात आहे आणि 2 तुमचेच नातेवाईक आहे. गेल्या 15 वर्षांतील घटनांना एकत्र करा, कदाचित संकेत आधीपासून मिळत होते. आता वेळ आहे सत्य पाहण्याची, निर्णय घेण्याची आणि तुमचे जीवन पुन्हा सुरक्षित करण्याची. होय, देवाने आपल्याला जीवन दिलं तेव्हा विवेक सुद्धा दिला, योग्य आणि अयोग्य यामधील फरक समजण्यासाठी. पण कधीकधी आपलेच लोक आपला विवेक गोंधळात टाकतात.